नाव त्याचं बकासुर आणि त्या बकासूरनं पुन्हा एकदा इतिहास केलेला आहे. आणि भवानी आणि बकासूर ह्या जोडीनं कमाल केली बरं का विरकरवाडीच्या मैदानात. आज सबंध महाराष्ट्र खुश झालाय, कारण का तर आज हिंद केसरी पुन्हा एकदा झालाय आपला बकासूर. आणि काही लोक म्हणतील आता ते हिंद केसरीचं मैदान नव्हतं, नक्कीच ते होतं मैदान, कारण जुनं आणि जाणतं मैदान जे असतात मग म्हाताऱ्या माणसाला विचारा तुम्ही कोणाला पण, ते सांगतील तुम्हाला की जुन्या मैदानाला हिंद केसरीचा मान असतो. नक्कीच आज बकासूर बारा वेळा हिंद केसरी झाला आणि सबंध महाराष्ट्रात एक आनंद झालेला आहे, कारण की सगळ्यांना माहित होतं तिथं कोणी असला कितीही टॉपचा बैल असला तरी त्या बैलाला हरवण्याची ताकद त्या बकासूरमध्ये आहे, मग तो कोणता कितीही मोठ्या पैऱ्यात असू द्या. नक्कीच आज विरकरवाडीच्या मैदानात आज सुंदर गाडी पळाली बकासूर आणि भवानीची. भवानी हा बैल कोणता आहे? भवानी बैल हा कोरेगाव तालुक्यामधलाच बैल आहे आणि नक्कीच आज मोहिल शेठ धुमाळ खूप आनंदित असतील, कारण का तर आज बकासूरनं आज बघितलंय गट, गटाला जर गाडी कोणी सुद्धा झोपली नव्हती, कारण की माहित आहे सगळ्यांना की बकासूर आहे म्हटल्यानंतर गट गावत नाही सहजासहजी. आणि सेमीला तर काय पट्ट्यानं सुट्टाच निकाल काढला. असू द्या, चला पुन्हा एकदा आज बकासूरनं एक आनंद साजरा करा करूया आपण, कारण की बकासूरचं रेकॉर्ड तोच मोडू शकतो, त्याचं रेकॉर्ड ते मोडणं एवढं सोपं नाही, कारण की अकरा वेळा हिंद केसरीचा बहुमान, दोन वेळा महाराष्ट्र केसरी केसरीचा बहुमान, एक वेळा रुस्तम हिंद केसरीचा बहुमान आणि आत्ता आज एक पुन्हा हिंद केसरी. आणि नक्कीच त्या भवानी बैलाला एक पुन्हा एकदा चर्चेत आणलं. एक नवीन नवीन बैल तो उजेडत आणतोय. आता भवानी बैल मला माहित नाही की जुना असेल की काय, परंतु पहिल्यांदाच मी बकासूरवर बघतोय पळताना, कारण की बकासूरवर पळणं एवढं सोपी गोष्ट नाहीये. आणि जो बैल पळतो तो चर्चेत नेहमी येतोच आणि असंख्य बैल या बैलगाड्या क्षेत्रातील त्या बकासूरनं आणलेत वर. आणि नक्कीच आज त्या विरकरवाडीच्या मैदानामध्ये सुंदर अशा गाड्या पळायला, खूप काही गाड्या नाराज पण नाराज झालोय काही गाड्यांच्या, कारण की ते बैल थोडीशी पळाली नाहीत, पळाली नाहीत म्हणजे काहीतरी शेवटी दुसरी पण बैल कधीच कुणाला कमी सम कमी समजायचं नसतं. आणि सेमीफायनल एक मोठा धक्का बसला मला सुद्धा, भोंगा आणि रैनाची गाडी, एक कोणती गाडी होती मला माहित नाही, पण त्या गाडीनं त्यांना हरवलं. ओव्हरटॅक खूप जबरदस्त मोठा ओव्हरटॅक होता, परंतु असू त्या खेळाच्या प्रकारात हार आणि जीत ही चालत राहते. आणि घरणिकीचा राजाला पुन्हा एकदा अपयश आलं सेमीफायनलला. खरंच काय बॅड लक चालू आहे घरणिकीच्या राजाचं, काय समजेना झाले नक्कीच. आणि एक बावीस अकरा सोन्या आज गुलालमध्ये राहिला बरं का, पिस्टन अकराच्या दावणीतला सोन्या. नक्कीच आज मैदान हे चांगलंच झालं आणि सगळ्या मैदान रितसर आणि उजेडा सट्टा फायनल झाला. फक्त दोन वाजता मला वाटतं दोन अडीच वाजता सेमी पळून झालेला. एक दोन तास गॅप संपला. त्या गॅप कशासाठी होता थांबलेला काय मला माहीत नव्हतं. घोळ काय चाललेला मैदानात हे सुद्धा माहीत नव्हतं. परंतु असू द्या, काय ते झाला असेल घोळ, थोडंसं आपण पण समजून घेतलं पाहिजे, कारण की निकाल जो आहे तो व्यवस्थित दिला पाहिजे, कारण की वेळ पण बाकी होता, त्याच्यामुळे कोणावरती अन्याय सुद्धा नको म्हणून एवढा वेळ गेला, दोन अडीच तास गेले मला वाटते सेमीफायनल झाल्यानंतर. पण असू द्या, फायनल हा उजेड सकट झाला आणि बकासूरनं दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला की तो बैल थांबणार नाही आणि थांबणार सुद्धा नाही. महाराष्ट्रानं अख्ख्या बघितलं त्याचा बैल, त्या बैलाचा पळ वेगळा आहे. दोन्ही खांदी कुठनं आतनं बाहेरनं कुठनं बी टाका, तो पळतो म्हणजे पळतोच. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष, सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष तिथं असतं. आणि एक मोठी एक लढत झाली आज. मथुर आज बिनजोडचा पराभव झाला मथुरचा, खूप वाईट वाटते, कारण की बैल खूप स्ट्रगल करतोय. थोडंसं आपल्याला एक राहुल दादाने एक विनंती करतो, त्या बैलाला थोडंसं आराम द्या, एक पंधरा ते वीस दिवसानं पळावा, कारण की त्या बैलाचं रेकॉर्ड खूप मोठं आहे, मोडणं अशक्य आहे त्या बैलाचं रेकॉर्ड. परंतु काय होते, बाकीच्या एखाद्या छोट्याशा बैलानं जरी मथुरला हरवलं तर खूप वाईट वाटतं. बाकी काय ना हरवू द्या, बैल हरवण्यासाठीच असतात, कारण खेळ हा हरण्यासाठी जिंकण्यासाठीच असतो. परंतु मथुरचं रेकॉर्ड खूप मोठं आहे, त्याच्यामुळे थोडंसं मथुरच्या मथुरचा पराभव हा खूप वाईट वाटतो मला, माझ्या माझ्या पण काळजाला लागतो, कारण बकासूर मथुरचा पराभव जर झाला तर खूप वाईट वाटतं. परंतु असू द्या, कमबॅक होईल आपल्या मथुरचं, चांगलंच कमबॅक होईल. आणि मथुरला खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी नंतरच्या मैदानात. आणि बकासूर आणि मथुर ही जोडी एकदा पळवाच, काही करून प्रेक्षकांसाठी पळवा, कारण की खूप आशा आहे मथुरकडून आणि बकासूरकडून. कारण बकासूर तर माहिती आहे तुम्हाला, तो बैल वेगळाच आहे, त्याला एक नॅचरलीच ताकद आहे त्या बैलाकडे, देव आहे तो बैलगाडा क्षेत्रातला. परंतु मथुरला थोडासा बॅड पॅच थोडासा चालू झालेला आहे, मोठे पैरे असले तरी सुद्धा थोडंसं बॅड फॉर्म तो बॅड फॉर्मच असतो. नक्कीच कमबॅकसाठी आपला बकासूर आणि मथुर ही जोडी पळावी एवढीच माझी मोहिल शेठ धुमाळ, संतोष मामा यांना, राहुल दादा यांना एवढीच विनंती आहे. आणि बकासूर आणि मथुर पळवा. आणि पुन्हा एकदा आज बकासूरने दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला, तो बारा वेळा हिंद केसरी झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हो बकासूर.